राज युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्ताच्या निमित्ताने आयोजित काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस पर्व दुसरे या स्पर्धेसाठी मी प्राध्यापक संजय वत्सला ईश्वर कांबळे या ठिकाणी मी माझी स्वरचित कविता सादर करतो आहे कवितेचं नाव आहे कवितेचं नाव आहे बाप मला हवा है कवितेचं नाव बाप मला हवा है बाप मला हवा है मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा है कलन तुझा पुसण्यासाठी बाप मला हवा है कलन तुझा पुसण्यासाठी बाप मला हवा है मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा है गळ्यात पाच मनी बांधलं पोर दिल्या सोडून देवाला गळ्यात पाच मनी बांधलं पोर दिल्या सोडून देवाला नाही कसली कटकट आता आनंद झालाय बापाला गळ्यात पाच मनी बांधलं पोर दिल्या सोडून देवाला नाही कसली कटकट आता आनंद झालाय बापाला तुझी कटकट मिटवण्यासाठी बाप मला हवा आहे मानान मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे तुझी कटकट मिटवण्यासाठी बाप मला हवा आहे मानान मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे डुकीवर जग जगा देवी गळ्यात दर्शनाय देवीचं डुकीवर जग जगा देवी गळ्यात दर्शनाय देवीचं तोंडात गाणं मनात गणं भय तुलालय भक्ताचं डोकीवर जग जगा दिवी गळ्यात आहे दिवेचं तोंडात गाणं मानात गाणं भय तुलालय भक्ताचं ते भय घालवण्यासाठी बाप मला हवा आहे मानान मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे ते भय घालवण्यासाठी बाप मला हवा आहे मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे झुलव्याच्या दिवशी आनंदाच्या दिवशी तळं गेल्यात हिरव्या चुड्याचं झुलव्याच्या दिवशी आनंदाच्या दिवशी तडा गेल्यात हिरव्या चुड्याचं कपाळाला कुंकू त्यावर भंडारा कुंकुवाला ग्रहण लागले भंडाऱ्याचं झुलव्याच्या दिवशी आनंदाच्या दिवशी तडं गेल्यात हिरव्या चुड्याचं कपाळाला कुंकू त्यावर भंडारा कुंकवाला ग्रहण लागले भंडाऱ्याचं ते भंडार ग्रहण सोडवण्यासाठी बाप मला हवा आहे मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे ते भंडार ग्रहण सोडवण्यासाठी बाप मला हवा आहे मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे मला कंटाळा आलाय झुकतीचं पोर म्हणून घ्यायला जावं जिथं तिथं लागल्यात उंडगं पोर म्हणायला मला कंटाळा कंटाळालाय झुपटीचं पोर म्हणून घ्यायला जावं जिथं तिथं लागल्यात उंडगं पोर म्हणायला साऱ्यांची वाचा बंद करण्यासाठी बाप मला हवा आहे साऱ्यांची तोंड बंद करण्यासाठी बाप मला हवा आहे मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे गळा कापलाय तुझा बापानं शिव्या घालू नकोस तू बापाला गळा कापलाय तुझ्या बापानं शिव्या घालून कोस तू बापाला टाक पटळी तोड दर्शन फुडून टाकत्या देवाला